करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार मंगळवार, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस. आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्याप्रमाणे सकाळ होते त्याचप्रमाणे संध्याकाळसुद्धा होतच असते. दिवस उत्तमाचा आहे. थर्टी फर्स्ट, एकतीस तारीख, महिन्याची लास्ट तारीख आणि वर्षाची सुद्धा लास्ट दिवस. आपला नवीन दिवस गुढीपाडवा, तरीसुद्धा आपण प्रत्यक्षात एकतीस डिसेंबर बघा थर्टी फर्स्ट आपण साजरा करतो की नाही? कारण आपण या वर्षामध्ये काय काय केलेलं आहे याची लिस्ट आपल्या डोळ्यासमोर असेल. उद्यापासून दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये आपण काय केलं, कोणाशी किती भांडलो, कोणाशी वाद केलं, कोणते चांगले मित्र मिळाले. ज्याप्रमाणे दिवस उगवतो त्याचप्रमाणे दिवसाची सुरुवात सुद्धा उत्तमाची होत असते. आयुष्यातला प्रत्येक दिवस आपला सामर्थ्याचा असतो, महत्त्वाचा असतो. कारण मनुष्य देहाला जन्म प्राप्त सहजासहजी होत नाही, त्यासाठी पुण्याई असावी लागते. युगानुयुगे एकलाची एक चालवितो तिन्ही लोक. ज्याप्रमाणे कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि आता प्रत्यक्षपणे चालू आहे तो कलियुग. दिवस येत जातील, दिवस जात जातील, परंतु मात्र जो प्राप्त झालेला नरदेह आहे तो याच जन्मी आपल्याला प्राप्त झालेला आहे. पुनरपी संसारा येणे नाही. मग आपल्याला या जन्मी काय करायचंय, या मनुष्य देहाला कसं घडवायचंय? समर्थ म्हणाले, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. दिवस उत्तमाचा आहे. थर्टी फर्स्ट प्रत्येक महिन्याला येतो, तेव्हा आपण थर्टी फर्स्ट नाही म्हणत, एकतीस तारीखच म्हणतो. परंतु डिसेंबर महिन्याच्या एकतीस तारखेला आपण थर्टी फर्स्ट म्हणतो. विचार करा, काय काय नियोजन करत असतो. नवीन कॅलेंडर जरी आपण आणलं ना दोन हजार पंचवीसचं, एकतीस तारीख कोणत्या दिवशी येते ते आपण पाहत असतो. आपल्याला उद्याचा दिवस आपल्याला अजून माहिती नाहीये काय होणार आहे. समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. तरी सुद्धा आपली प्लॅनिंग काय असते, कुठे कुठे आपण फिरायला जायचं नियोजन करत असतो, बरोबर की नाही? काळाची बा उडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडविना माय बाप. आपण परमेश्वराच्या चरणी असलो पाहिजे. विषय वासनेमध्ये आपला देह अडकता कामा नये. कारण आपण मित्राच्या संगतीमध्ये एकदा का लागलो ना, चांगले मित्र संगत असेल तर नक्कीच आपला देहसुद्धा उत्तमाचा घडल्याशिवाय राहणार नाही. परंतु जर वाईट मित्रांची संगत असेल तर मात्र बिघडल्याशिवाय आपला नरदेह राहणार नाही. आपले जिथे जिथे चूक होते तिथे कोणी सांगायला येत नाही, पण जेव्हा आपल्याला चूक कळून येते ना तेव्हा आजूबाजूचे लोक आपल्यासाठीच पुढाकार घेत असतात आणि सांगतात, मी जर असतो ना तर तुला खरी मदत केली असती. परंतु जेव्हा आपण चुकलो त्यावेळी कोणीही मदतीला आले नाही. मग जेव्हा जेव्हा आपल्यावर परिस्थितीवर बघा प्रत्यक्षपणे संकट ओढवलं जातं तेव्हा सगळ्यांना जरी फोन केलं तरी कोणीही मदतीला येत नाही. परंतु फक्त एवढंच म्हणा, आज थर्टी फर्स्ट आहे, पार्टीला कुठे जायचंय, अहो वेळात वेळ काढून येतील. कारण का, पार्टी कोणीतरी देणार आहे, घेणारे अनेक जण आहेत. समर्थ म्हणाले देणाऱ्याचे हात हजार आहेत, पण काय घेतलं पाहिजे? या कानाने बघा प्रत्यक्षपणे दोन कान दिलेले आहेत. या दोन कानाने प्रत्यक्षपणे श्रवण, श्रवणाचं मनन आणि मननाचा निजध्यास या त्रिवेणी संगमावर आपला देह उभा राहिला पाहिजे.
तरी सुद्धा आपला देह कुठे उभा आहे? नाक्या नाक्यावर प्रत्यक्षपणे उभा आहे. कोण आपला मित्र भेटतोय आणि विषय वासनेला कसा बोलवतोय, त्यासाठी कोणाला सांगावं लागत नाही. मुखातून वाईट शब्द येण्यासाठी कुठे क्लासेस घ्यावे लागतात का हो? इथे वाईट शब्द, इथे शिव्या शिकवले जातील नाही हो. संगतीचा परिणाम का भाग दिलेला आहे. वाईट व्यसन करायला कुणालाही सांगावं लागत नाही. अहो लहान लहान मुलं प्रत्यक्षात बघा, तरुण तरुणी, कॉलेजला जाणारी पोरापोरी, समर्थ म्हणाले कोणाच्या अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. बोललं की राग येतं, परंतु कलियुग चालू आहे. या कलियुगामध्ये बघा, अहो काय पाहावे आपणासी आपण हो, काय विषय वासनेने एवढं ग्रासलेलं आहे. थर्टी फर्स्ट साजरी करायची, परंतु आयुष्य पुन्हा नाही ना. या आयुष्यामध्ये, या दिवसामध्ये आपल्याला काय करायचंय त्याचं जर आपल्याला नियोजन करता येत नसेल तर शेवटी जमाना बी शून्याकार. आपले आई वडील रात्रंदिवस मेहनत करत असतात आणि त्यांच्या कर्माची बघा जी पुण्याई आहे ती आपण व्यसनामध्ये घालवतो. आपण किती मुलं मुली आपण चांगले आहोत याचा आपण विचार केला पाहिजे. त्यांच्या कष्टाची कमाई आपण घेऊन चाललेलो आहोत ती सुद्धा वाईट कर्माने, वाईट विषय संगतामध्ये घालवत आहोत. अहो प्रत्यक्षपणे आपला जो नरदेह आहे हा धुतल्या तांदळासारखा असला पाहिजे, परंतु एकदा का विषय वासनेमध्ये अडकला ना देह तर सुटता सुटत नाही. त्याला सोडवणारा आलेला आहे. प्रत्यक्षपणे आपण तिथून सुटका करून घेणंच आहे. परंतु आपला देह सुटायला मागत नाही, सोडायला मागत नाही. आपण पैजा लावतो. काय आहे हो, फक्त आयुष्यामध्ये काय एन्जॉय, मौज मस्ती आणि एन्जॉय, दुसरं काहीच नाही.
आपण विषय वासनेला प्रत्यक्षपणे बघा, मित्रांच्या संगतीमध्ये ज्यावेळी आपण जातो ना मित्रांसोबत, त्यावेळी आपण मित्रांना म्हणतो अरे मी हे काय घेत नाही, हे मी पित नाही, हे मी काय ओढत नाही. परंतु मित्रसंगत काय म्हणते, तू काही करू नकोस, फक्त आमच्या सोबत ये. कसं आपल्याला बघा खेचलं जातं. गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे. आपण सायन्स शिकलो की नाही, बरोबर खेचला जातो. आणि त्यांना फक्त एवढंच सांगतात, तू फक्त आमच्या सोबत ये. आणि आपण एकदा का त्यांच्यासोबत गेलो, आता विचार करा, आपण काय लिंबू सरबत पिणार आहोत का? बघा कसा भाग दिलेला आहे. सर्वजण ऐशा आरामात विषय वासनेमध्ये अडकलेले आहेत. आता याच वेळेला त्यांच्यासोबत आपल्याला कोणी आपल्या शेजारी पाजारी किंवा नातेवाईकांनी त्याच रस्त्याने आपल्याला पाहिलं, काय हो आपली थर्टी फर्स्ट कुठे असेल? उद्याचा येणारा नवीन दिवस आहे, काय नियोजन केलं? सरत्या वर्षाला आपण नमस्कार करतोच, राम राम करतोच, परंतु आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजावे गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी आनंदाचे. जर नातेवाईकांनी पाहिलं तर प्रत्यक्षपणे आपल्या घरी येऊन सांगतील. आणि त्याचप्रमाणे आपण त्या विषय वासनेमधून बघा आपण घेत नाही, पण मित्र आपल्याला फोर्स करतात. आपण पण तोंडवर करून सांगतो, अरे तो मित्र मला म्हणाला म्हणून मी हे घेतलं. अहो मित्र, अहो प्रत्यक्षपणे विषय गोड हे लागले मला, यामुळे असे घात आपुला. या आपल्याला कळलं तरी आपण काय वळत नाहीये. मग समर्थ म्हणाले कळून या असे भ्रांती जाईना, हे दयानिधे श्री गजानना. आत्ता नाही लिहून ठेवलेलं समर्थ म्हणाले, बरोबर की नाही? तरी सुद्धा आपल्याला ते विषय गोडच लागतात.
प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, सरत्या वर्षाला रामराम करायचं. एकदा का मनुष्यदेह या पृथ्वी तलावर जन्म घेऊन आलेला आहे, त्याचप्रमाणे आपण सुद्धा आलेलो आहोत. आपल्या हातून सत्कर्माची कर्म, मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, आपतेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण आपल्याला फेडायचे आहेत. याच जन्मी आपल्याला फेडायचे आहेत. दिवस उत्तमाचा आहे. दिवस कोणताही असो, सामर्थ्याचा दिवस आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात आपण श्री गणेशाने जशी करतो तसा शेवट सुद्धा आपला श्री गणेशानेच व्हायला हवा. आज जरी आपण म्हणत असलो थर्टी फर्स्ट हा लास्ट दिवस आहे, मग शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या मुखी त्या भगवंताचं नामस्मरण असलं पाहिजे. का आपल्या मुखामध्ये भगवंताचं नामस्मरण नाहीये? अहो, प्रत्यक्षपणे कुठेही जाताना त्या परमेश्वराचं स्मरण, परमेश्वराचं कुंकू, परमेश्वराचं टिळा, बघा जिथे आपण वाईट कर्माकडे जातो तिथे आपण पुसून टाकतो. अहो, सावधानतेचा इशारा आहे. समर्थ म्हणाले, ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न बाधे अपमृत्यू काय करे. दिवस उत्तमाचा आहे ना. काय आपण ऐकलं? उद्याचा दिवस उत्तमाचा, उद्याचा सुद्धा श्रवणाचा भाग दिलेला आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसचा सुद्धा नवीन वर्षाचा भाग आपल्याला साठी प्राप्त करून दिलेला आहे. परंतु जाता जाता ज्याप्रमाणे आपण सर्व काही कर्म करून गेलेलो आहोत ना, त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा मी देवाचा आणि देव माझा याच वृत्तीने आपल्याला नामस्मरणामध्ये दिवस घालून उद्याचा नवीन दिवस आपल्यासाठी हा सामर्थ्याचा असणार आहे. म्हणून आपली प्रभातकाळी उत्तमाची असली पाहिजे. प्रभातकाळ जर उत्तमाची असेल तर नक्कीच दिवस उत्तमाचा असणार. जय जय रघुवीर समर्थ.